自分の人はいる。私はそれにして、今でも私たちはできたかもしれない。なので、まだ始めなさい。2歳からすること、邪魔なきゃ,いゃい、まあ、という人たちは、 पण लहान गाडी सुद्धा आता केलं ते काकायला लागली लोक त्याच्यात लक्ष राहिले असत माझ्या लहानपणी माझेच असा गुळ शेकडाने ते गुळ खव आता ते सगळे जेल बदलले आनंद आहे जे गेले काही दिवस भरतो तेव्हा लोकांच्या बरोबर विभिन कामाची सुरुवात त्याचा स्वभाव लोकांची नव्रते होण्याच आहे सुसोष ठेवायचा आणि जे काही आपल्या पतीने करता येईल ते करण्याचा या बाबतीत तुम्ही लोकांनी आम्हा लोकांची तुलना करता असो कि आधीच असं एक गोष्ट असाच या आम्ही राजकारण ज्याला असो तेव्हा सरकारी आमच्या आसपास आज विविध संसारावर काम करायचंय सरकार त्यांच्या हातात नाही त्यांचे हातात कष्ट करायचे माणुष्याचे संबंध राहायचे लोकांचे जेवढा संसर्ग ठेवता येईल तेवढा व्यवसाय हेच आहे आणि त्यासाठी तुला सगळ्यांची साथ त्यांना पाहिजे आणि त्यामुळं सत्तेची अपेक्षा आज यासाठी

दोन मिनिटं तुम्ही सांगितले आज आपला सरकार नाही काय नाही आम्हाला आता संघर्ष आहे वाटलेला पण आम्ही या संघर्षाची सगळं युद्ध पाठीशी खंबीरपणे उभे राहतो असं आम्ही सांगतो आज या ठिकाणी संघर्ष